Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि इथे बघू शकता next Day birthday decor दाखवत होते.
Next day of my birthday.
चांगला दिसतो ना?
हा, छान दिसतोय. हिरो आहे माझा भाऊ.
नंबर लिहून
नंबर
डिस्क्रिप्शन मध्ये आहे.
सिंगल आहे मुंडा.
लगेच लगेच कॉल करा.
तर आता आम्ही नेक्स्ट डे आहे 19 मे आणि आम्ही आता तिकडे सरप्राईज, इकडे आले हे दोघं सरप्राईज करायला. आज आम्ही Worli ला सरप्राईज करायला चाललोय, सरप्राईज द्यायला चाललोय.
तिकडे चाललोय आणि परत या लवकर.
दादाचं लग्न फिक्स करायला चाललो आम्ही.
येस. तर इकडे मम्मी आहे. मम्मी बिचारी येत नाही कारण की इकडे एवढा पसारा काम करून ठेवलं,
बाबा काही ऊन येतोय.
टाकीची एकच फोन.
एकच आहे. आणि इथे बघू शकता गाईस माझा टॅटू टॅटू टॅटू. ऊन बेकार आहे आणि आम्ही निघालोय जायला. आता आम्ही डोंबिवलीवरून जाणार Worli ला आमच्या घरी, म्हणजे अण्णाच्या घरी. काका काकीचं अॅनिव्हर्सरी आहे, सो तिथे सेलिब्रेट करायला चाललो. Let's go guys. माझा न्यू टॅटू बघा, दाखवलं ना? किती वेळा दाखवते बोलते. आणि आता आम्ही आलेलो आहोत दादरला आणि ते आम्ही जेवायला बसलोय, बट आमचं काय आलेलं नाही आहे. आम्ही वाट बघतोय पावभाजीची.
आम्ही फक्त वाट बघतो.
आता ते कधी येईल आणि मग खाणार आणि मग आम्ही जाणार घरी. मग घरी गेल्यावर एक कॉन्टेंट व्हिडिओ येणार आहे, ती वेगळी असेल. आजचा हा व्लॉग कंटिन्यू वेगळा आहे आणि एक चॅलेंज व्हिडिओ वेगळे आहे, ज्यात आम्ही हा तिघांना, नानू पण आहे, असे छान तुम्हाला समजेल. सरप्राईज व्हिडिओ आहे, just wait and watch guys. मला सगळं चालतं. आलेली आहे पावभाजी आणि आता आम्ही पावभाजी खातोय. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
अजून पोहोचलो.
काकी बघते, आलो Worli ला.
मम्मी नाही होते.
काय नाही इकडे मम्मी नाही इथे, ते येतील तिकडून. आणि सरप्राईज, काकीला माहीतच नाही आम्ही आज आलोय ते. सरप्राईज दिला. आपलं घर तिकडचं आहे, तिकडे आहे, पण इथे तशीच झाली.
चक्कर येते. आणि इथे पण आता
झोप मस्त काढलेली आहे
तुम्ही दोघांनी,
खूप मस्त,
आम्ही दोघांनी.
ह्यांनी दोघांनी.
खूप छान अशी मस्त झोप काढली आहे.
खूपच मस्त, खूपच मस्त.
मस्त आली ना मला पण. आणि आता आम्ही रेडी करतोय सेलिब्रेशनसाठी फटाफट. आणि मग त्याच्यानंतर सेलिब्रेशन झाल्यानंतर येणार दुसरा व्लॉग व्हिडिओ. ह्यांचा सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही. ह्यांचा, या तिघांचा करणार आहे. ब्लॅक घेणार दिसतोय, हिरो दिसतोय.
मेकअपचं एवढं सामान आलंय आणलंय.
काय व्हिडिओ असेल सांग.
काय व्हिडिओ असेल सांग.
जातोय विराटची ट्रेन आहे माझी आता.
आम्ही तुमच्यावर करणार आहे मेकअप. समजलं ना? अरे
खेळायचं बोललेले, करणार नाही बोललेले. हा किती नाही विराट, हे कधी झालं? सांगताना कधी वेगळं सांगितलेलं तिकडे.
म्हणून मी बोललेलो करून घ्या, समजलं का? मी बोललेलो ते बोला.
अरे
गेस the प्रोडक्टच करतोय, असंच घाबरवलं तुला. तर चला, आम्ही आता डेकोरेशन करतो.
आता दिसला
तो काय रेव्हेन्यूवाला येतो बघ बहुतेक.
Yes, perfect.
124.
हा, याला पण असं करू ना, कापायची गरज नाही.
Sonal, Sonal.
माझी आयडिया आहे गाईस.
हा, आणि हा ही प्लॅनर आणि हॅलो एक्झिक्युटर
एक्झिक्युटर
एक्झिक्युटर कसं होणार तो?
हे लोक बोलते तुम्ही.
आम्ही काम काय
काम कर. आणि मी
तो आमची ब्लॉग आहे.
तू ब्लॉगर
नाही, मी तुमची हेड, प्रोजेक्ट हेड, जी तुम्हाला.
तो आमची तो ते काय असतं बाई, एकदम मुकादम, आमची मुकादम आहे.
ती फक्त सांग ना हा बरोबर आहे. नाही नाही चांगलं आहे तर बोलणार नाही चांगलं आहे. चांगलं आहे चांगलं आहे.
मग राऊंड तर फिरणार.
हा, इतनी नादान मैं. Wow, nice.
Wow
खालून पण करायचं बोल, नको ना, राहू दे.
नको जादा.
हा, एवढंच बघा, बाकी खाली सोडून दे.
हा. आणि आम्ही इथून रेड वेल्वेट केक घेतलेला आहे. आता चला, चाललो आम्ही. कुठे आलोय माहिती आहे? आम्ही लोअर परेलला केक घ्यायला. काय बोलणार आता? सरप्राईज.
बापरे, इथे लावला.
येस.
मला मारशील.
हँडबॉल.
शुक्र घे. गजरा लाव.
अरे फुटबॉल खेळ.
गजरा लावायचा.
Oh my God, top वर गजरा.
हे घे, हे घे.
Oh my God.
अरे फुटबॉल खेळ बोलतोय.
हा कोणता वेस्टर्न इंडियन कॉम्बिनेशन?
ए ही बघ, ए आउट.
Indo western outfit.
हा ना, हा कोणता कॉम्बिनेशन आहे? टॉप वर गजरा.
अरे मारू हे घे, गोल, हे घे, घे.
थांब आता तुला दिसेल बघ. ए असा लावूया,
मार, हे घे.
असा लावतो.
अरे मार, हे घे, मार.
टॅटू.
हे घे, मार.
टाटू.
ए
अजून एक, अजून एक.
दिली.
अरे ए तू सिरियसली बस बस, सिरियसली जास्त सिरियसली घेतो.
हा मुंबई आ सकते हो.
दोन दोन दोन.
Congratulation.
Happy anniversary.
हे बंद बंद कर, गाणं बंद कर.
Happy birthday.
Happy birthday to
Happy birthday.
Happy anniversary to you.
Happy bless you.
May God.
लावा केक लावा.
May God bless you.
अरे खावा.
To you.
34 वर्षानंतर असं सगळं मस्त रे.
काय त्या लोकांची आहे.
तुला काय
हॅलो.
झालं सेलिब्रेशन, आता लावा गाणी.
आता नको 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 थांब. तुला काय बोलायचं बोलून घे, आताच बोलून घे, नंतर होईल.
काय काय बोलू ये?
काकी फोडतो.
सेंटरला ना थोडं असं आहे. क्यों जा रहे हो बेटो? केक का नहीं मिलेगा.
इथे बघा, इथे इथे.
वेफर है वेफर.
त्याच्यात दात आहेत.
बोला पहिली प्लेट दे रे
ओ my God,
एक नंबर रोमांच.
घाई बघ, घाई बघ. अरे अरे आरामात.
हळू हळू हळू.
खुशी.
12 वाजेपर्यंत आहे टाइम.
कॉटन खोलते.
पॅकिंग आम्हीच केलं.
मीठ पाहिजे का बाबा?
कोणी? मी.
एवढी पॅकिंग 34 वर्षानंतर एवढी पॅकिंग नसते करायची बाबा.
एक पिशवी बस झाले.
पिशव्यामध्ये भरून बोलायचं नाही. नाही काय पिशव्या पद्धत सांगा सुटणार नाही.
केक केक टाकाल. ए वडा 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 बघ बघ काय
अरे ती सेलोटेप डबल टेप.
एवढ्या रागात खोलले.
ओ
Full hero,
अय्या अण्णा, wow.
full hero, full hero.
ऐकलं काय?
90चे बर्थडे सुरू आहे.
ते वरचं काढ ना, प्लास्टिक काढ ना.
Plastic काढा, प्लास्टिक काढा.
वाव.
आवडलं आवडलं आवडलं
आवडलं आवडलं
आज कुठे आहे?
आवडलं.
अरे खेळतो
आवडलं.
परत वडा, परत वडा.
काय? अरे इकडे.
काकी काकी लाजू नका काकी. काकी लाजू नका, बाहेर या.
वा, मस्त आहे.
काकी
काकी लाजू नका, बाहेर या आधी.
इथे बघा काकी.
फोटोग्राफर.
मम्मी जरा ये ना जवळ.
जवळ या, जवळ या.
झाले आता 3 वर्ष झाले.
तुझे आहेत, तुझेच आहेत. मम्मी, तुझेच आहेत.
इथे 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 बघा, इथे बघा.
ए फुल you, half you.
तसंच जसं मी दिलं.
फोटो काढते का काय?
लागला माझा इथे केक. हा.
माझ्याकडे बघा, माझ्या कॅमेऱ्याकडे बघा. थांब.
ये किस लाइन में आ गए आप? ये किस लाइन में आ गए आप?
अरे पप्पा तुम्ही कुठे? पप्पा अरे तुम्ही कुठे फोटो काढता?
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
तुम्ही कुठे?
तुमची अॅनिव्हर्सरी आहे.
मम्मीच म्हणते.
मी इथे कुठे थांब थोडा अशी तू इथे का इथे येऊ का सर?
येणार का सगळं?
पवार फॅमिली.
थोडा इथं बाहेर, थोडं बाहेर आहे.
पवार फॅमिली.
पवार अँड चव्हाण ना?
बाहेर आहे.
चव्हाण ना?
हा मी पण आलो पाहिजे भाई, मी खाली आहे.
Pawar and Chavan.
हा, पवार पवार.
1 2 3 smile.
खाली बघायचं आहे दादाच्या.
खाली बघायचंय, खाली बघायचं.
खालच्या बाजूला, खालच्या बाजूला.
हा, खालच्या बघायचं.
खालच्या ह्याच्यात बघा.
खालच्याला बघायचं.
तो ब्लॉग चालू आहे ना वरचा?
हो.
बस मग यार.
संस्कारी, खरंच संस्कारी गुणी मुलगा आहे आमचा.
आणि प्लेट पण दाखव तू काय काय जेवढं काम केलं तेवढं दिसलं पाहिजे सगळ्यांना.
काम यांना सर्व करत होता दादा बिचारा. चांगली मुलगी भेटेल.
Good boy,
DM Vishwas.
जी मुलगी असेल ती लकी
good boy
DM
असेल.
goes to heaven.
Vishwas, number in description.
आज सकाळीच बोललास Tu.
Only DM, WhatsApp only. सर्व
बोल बोल आता बोल बोल.
आता वाईट गेली ती.
आता गेली ती.
नाही नाही, परत बोल, परत
तू काय बोलत होतास?
बर्थडेला तू किती कपडे घालशील?
तू बर्थडेला किती शर्ट घेतो?
मी एक पण नाही घेत, मी जुनेच कपडे घालतो.
4 आउटफिट काल सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री.
बट
ते डॉक्टर बोलत ना, आज सकाळी घ्या, जेवल्यानंतर, जेवणाच्या आधी, नाश्त्यानंतर.
रात्री एक घ्या जेवल्यानंतर.
10 फोटो काढले लगेच आउटफिट चेंज.
इंस्टाग्रामचा नवीन क्रायटेरिया, अल्गोरिदम सेट करते ती.
अल्गोरिदम.
अरे 11 फूट झाले रे.
12 घे.
हा बरं बरं वाटत नाही.
एका आउटफिट वर 4च फोटो, पाचवा आला की मग कॅन्सल.
डिलीट. आजार ते आजारी पडते भावा
हे सगळं आपल्याला शिकायला होतं.
डेंजर. आम्ही
लगेच.
नाही बाई, चल जाऊया होतं शॉपिंगला.
हसू हसू पागल झालो.
पगार झाला की पहिला शॉपिंग करूया, वाढवायला होते.
पार्टी.
बाई ग्रीन चटणी दे ना पप्पांना.
ग्रीन चटणी.
थांब बाबा.
पार्टी कर रहे हैं.
घ्या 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 थोडी.
हा, डाळ आहे, तिन्ही डाळ आहे.
पार्टी कर रहे हैं. त्याच्यात काय आहे?
ठीक आहे.
व्हेज.
भाजी पण आहे, व्हेजची भाजी आहे.
नाही नाही
ते नॉनव्हेज आहे.
व्हेज भाजी आणि तीन डाळ आहे.
अरे यार राहून जा पप्पा, बोलूया चालूया.
आणि यात काय?
रोट्या.
हे पप्पा
तर गाईज, तुम्ही बघितलात की काका काकींची आम्ही ॲनिव्हर्सरी केली. तर याच व्लॉगला आता आम्ही मम्मी पप्पांची पण ॲनिव्हर्सरी थोडीशी क्लिप लावतोय, कारण की 22 मेला पप्पा मम्मीची ॲनिव्हर्सरी आहे, 27th anniversary.
अॅनिव्हर्सरी
तर आता ते दोघं येतील, तर असंच आपण एक छोटंसं सेलिब्रेशन करूया, कारण की सोनलचे इथे राहिलेले, हां, सोनलचे बलून्स राहिलेले बड्डेचे तेच क्लासला होते, ते तसेच.
सेलिब्रेशन करूया. आम्ही डेकोर वगैरे केले. डेकोर फक्त हेच केलंय हे ऑलरेडी.
आणि हा टॅग आहे हॅपी ॲनिव्हर्सरी. सो आता ते येतील आणि आता ॲनिव्हर्सरी. रात्री यांचं काय झालं बाबा, लाईट कशी गेलेली, बलून काढतात आणि टाकल्यावर वरती होतं.
ए कॅप दे ना भाई. कॅप कॅप कुठून
<laughs>
हो, दहीहंडी चढून.
घेतो? कॅप नाही आपल्याकडे.
आता काहीच, आता वाजले 2 आणि आता आम्ही खेळणार आहोत हा गेम.
आता आमची रात्र चालू होणार आहे.
आता आमचा दिवस.
तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला वेगळा दिसणार आहे.
पप्पा तुम्ही झोपा, तुम्ही झोपा, आम्ही झोपतो.
So stay tuned for this video. हे ह्या ना
इस पाउच में खजाना
रात्रीचे झोपा
है,
है.
आणि झोपून द्या.
या तिघांवरती आम्ही व्हिडिओ करणार आहोत. ते काय करणार आहोत तुम्हाला समजेलच. तर
सध्या तरी आम्ही विचार करतोय.
वेट वेट अँड वॉच. आणि हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खूप काय दाखवतेस? आणि सबस्क्राईब करा.
आणि माझा
Chavan sisters. Bye guys.